नमस्कार, मी दीपक सोनवणे, इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण विषय घेतो आहे माझी शेती माझे कृषीपर्यटन केंद्र. आता हे सगळं झालं आपलं कृषी पर्यटन, आपण हे सगळं चालवतोय. याच्यात आणखीन तुम्हाला काही ॲडिशन करायचे असतील त्या करू शकतात. आता ह्याला आपल्याला एक जोड उद्योग करायचा आहे आणखी. आता समजा पापड आहे. आता कसं आहे माहिती आहे का, बाहेर जी पापड येतात ती प्रिझर्वेटर टाकलेली असतात. आपण पूर्वी जी घरी पापडं किंवा जे काही करायचो किंवा अजूनही जे करतोय ना, त्याला प्रिझर्वेटर हा वापरत नाहीये. आपण बाहेरून आज कुठलंही लोणचं घेतलं तर त्यामध्ये प्रिझर्वेटर हे असतंच. पण आपल्या पूर्वी घर घरच्या लोणच्यामध्ये मीठ आणि तेल हेच त्याचं प्रिझर्वेटर असायचं. तर मग नागली, ज्वारी, बटाटे, पोहे, तांदूळ, मका जे काही आपल्याला वेगवेगळे पापडं करता येतील ते पापडे, लोणचे. आता लोणच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. एक कैरीचं लोणचं आहे, मिरचीचं लोणचं आहे, ढोबळी मिरची येते, हळदीचं लोणचं आहे, आंबे हळदीचं लोणचं गुजरातमध्ये चांग म्हणजे मोठ्या प्रमाणावर खाल्लं जातं आहे. काळ्या हळदीचं लोणचं, गाजर आहे, मुळा आहे, फुलकोबी आहे आणि कच्च्या जायफळाचंही लोणचं होतं. त्याच्यानंतर काळी मिरी आहे की ज्याचं लिंबामध्ये लोणचं होतं. आलं आहे, लसूण आहे, लिंबाचं लोणचं आहे, कच्चं स्टार फ्रूट आहे त्याचंही लोणचं होतं. ही वेगवेगळ्या प्रकारची लोणची. त्याच्यानंतर मग वडे, करोडे, ज्याला इकडे सांडगे म्हटलं जातं, ते बा बाजरीचे वगैरे वेगवेगळे प्रकारचे सांडगे वगैरे. त्याच्यानंतर आपल्याकडे त्या ठिकाणी मग काही पावडर म्हणजे अर्जुनाचे वृक्ष लावले की अर्जुनाची पावडर, अर्जुनारिष्ट याच्यासाठी, हृदयरोगासाठी गुडमार आहे. त्याच्यानंतर छोटासा डाळ उद्योग जर कधी आपण त्या ठिकाणी हे केला तर घरगुती डाळी वगैरे, आजकाल घरगुतीला मागणी चांगली आहे. आणि हा जर कधी उद्योग चालायला लागला तर आपल्याला कुरिअरनी सुद्धा ह्या ऑर्डर्स मिळवता येतील. आणि आपल्याला कृषी पर्यटन केंद्रांना आपलं क्षेत्र लिमिटेड आहे, पण कृषी पर्यटन केंद्र जर कधी केलं तर ह्याच्यामध्ये कायमस्वरूपी पैसे आहेत. म्हणजे शनिवार रविवार जरी आपल्याला मिळाला तरी शनिवार रविवारमध्ये जे काही हे येतील. आणि आपली शेती आपण रेग्युलर करतोच आहे, त्याच्या ह्याच्यामध्ये भाजीपाला लागवड आपण मार्केटला विकणारच आहोत. पण समजा जर कधी कृषी पर्यटन चांगलं चालायला लागलं तर आपण आपला भाजीपाला आपल्या जागेवर आलेली मंडळी जाताना भाजीपाला घेऊन जातील या दृष्टिकोनातनही आपल्याला भाजीपाला करता येईल. तर असे जे काही उद्योग आहेत, आत्ता शेतकऱ्याची आपली जी परिस्थिती आहे ही बघून कधी कधी आता हे म्हणजे शेतीप्रधान देश आहे, पण <clears throat> आपल्या मुलांना मिरची, वांगे, टमाटे ही झाडं कशी आणि याला ह्याची शेती कशी आहे, ही कॉलेजला जातात तरी सुद्धा आता माहिती नाही. आणि आपण आपलं म्हणवतो की आपण आमचा देश हा कृषीप्रधान देश आहे. शहरामध्ये वाढलेले सगळे बरेचसे ते शेतकऱ्यांचीच मुलं व्यवसायात पडली किंवा आय टीमध्ये नोकरीला लागली, पण मुलांना हे माहिती नाही आहे. तर मग ह्या पद्धतीने आणि ह्या याच्या याच्यामध्ये आज हा आपण पहिला भाग देतोय, पुढच्या भागामध्ये आणखीन ॲडव्हान्स आणखीन याच्यामध्ये सुधारणा करून ही जशी इन्फॉर्मेशन माझ्याकडे कलेक्ट होते तशी मी ॲड करत चाललेलो आहे. तर एक कृषी पर्यटन केंद्र जे आहे आणि यासाठी जे आहेत साधारण साध्या मातीच्या खोल्या, <coughs> सॉरी, तर हे सिमेंटचे वगैरे हे असल्या खोल्यापेक्षा मस्त साकारलेल्या खोल्या वगैरे, जिथं समोर अंगण सारवलेलं, आजकाल सारवायची एक नवीन पद्धत स्त्रीवर्गाने शोधून काढलेली आहे. पाण्यात शेण मिक्स करायचं आणि झाडूनी सारवून टाकायचं. म्हणजे पूर्वी जे हाताने सारवलं जायचं, हा शॉर्टकट काढलेला आहे. अंगण सारवलेलं, त्याच्यानंतर मग खाटा, खाटेवर झोपणं आणि पलंगावर झोपणं यातला फरक हा अजून थोडासा वेगळेपणा देईल. त्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला आपलं कृषी पर्यटन केंद्र जर कधी उभं करायचं असेल तर आपण करू शकतो. त्यामध्ये एक ॲडव्हान्टेज आहे, हे जे काही शाळेतली मुलं आहेत, जवळपासच्या सगळ्या शाळांना एकदा एक सर्क्युलर पाठवून किंवा समक्ष एकदा भेटून की आमचं असं असं कृषी पर्यटन केंद्र आहे, शाळा कॉलेजेस वगैरे जे आहेत आजकाल प्र म्हणजे प्रत्येक गावामध्ये दोन दोन तीन तीन चार चार शाळा आहेत आणि यांना बाहेर पिकनिक पॉईंट नाही, बाहेर फिरायला जागा नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आपण एक कृषी पर्यटन केंद्र करावं व ज्याला शक्य आहे. या कृषी पर्यटनामध्ये हे आपण जे काही जोड उद्योग दिलेले आहे, कदाचित असंही होऊ शकते की यातला एखादा जोड उद्योग आपल्याला एक चांगला व्यवसाय उभा करून देऊ शकतो. हा, तर त्या त्यामुळे याचा व्यवस्थित अभ्यास करून तसेच कृषी पर्यटन केंद्रामध्ये जे लोक येतील, पूर्वी जे आपण आहारामध्ये हे दिलं जायचं म्हणजे भाकरी म्हणा किंवा आता सगळीकडे काय वरण भात भाजी पोळी हा प्रकार असतो तो राईस प्लेटसारखं, पण आपल्याला त्यातले थोडंसं वेगळं ते कोंबडी वडे किंवा पाटोड्या किंवा आणखीन वेगवेगळे प्रकार जे जुने प्रकार आहेत, अशा प्रकाराने जर कधी आपण ते त्यांना ते हे पुरवलं. आणि आजकाल चुलीवरचं जेवण, चुलीवरची मिसळसुद्धा मिळायला लागलेली आहे. तर आपण पूर्वी चुलीवरचं जेवण हे करायचो, तर आता लोक ग्रामीण भागाकडे वळत आहेत. तर त्या दृष्टिकोनाकडनं त्या दृष्टिकोनातनं आपण याचा काहीतरी विचार करून आपल्या भागात आपण आपलं एक कृषी पर्यटन केंद्र सुरू करू शकतो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. दरवेळेस सांगतो मी, हे वेगवेगळे जे आहेत शेतीच्या रिलेटेड आपण ही सगळी इन्फॉर्मेशन कलेक्ट करून जेवढं शक्य तेवढ्या सोप्या भाषेत मांडायचा प्रयत्न करतोय. यानंतर आपल्या शेतातलं किमती गवत जे आहे त्याला सुद्धा आपण याला कुठेतरी इन्व्हॉल्व करून घेऊ शकतो किंवा आपल्याला शेतीला जे अगदी फिरता फिरता येणारे जे काही उद्योग आहे किंवा म्हणजे गवत काढताना फक्त आपल्याला लागलेलं जे गरजेचं गवत आहे ते वेगळं काढणं आणि बाकीचं गवत वेगळं काढणं, असे जे उद्योग आहेत हे आपण शोधून शोधून ही सगळी इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलला देत आहोत. तरी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रमंडळींना हा अवेअरनेस वाढावा, शेतीच्या म्हणजे शेतीकडे आकर्षित व्हावं, शेतीची खरी किंमत कळावी या दृष्टिकोनातनं मित्रमंडळींना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करा. धन्यवाद.